नमस्कार मित्रांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज ही इथून पुढे आता शेतीवर कसल्याही प्रकारचा जी एस टी लागणार नाही. सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट व सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता हे इथून पुढे आता सामान्य कास्तकार बांधवांना शेतीवर कसल्याही प्रकारचा जी एस टी द्यावा लागणार नाही. मग आतापर्यंत शेतीवर आपण कोणकोणत्या प्रकारचा जी एस टी देत होतो, आता इथून पुढे आपल्याला कोणता जी एस टी द्यावा लागणार नाही व याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा आणि मला वाटते व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडणार, याच्यामुळे व्हिडिओस इथं एकदा लाईक करा व सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची अपडेट व सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज व सध्याच्या घडीची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता हे इथून पुढे सामान्य कास्तकार बांधवांना शेतीवर कसल्याही प्रकारचा जी एस टी द्यावा लागणार नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये प्रथम समजून घेऊया की जी एस टी असतंय काय आणि आत्तापर्यंत आपण शेतीवर कोणत्या कोणत्या प्रकारचा जी एस टी देत होतो, यापैकी कोणता जी एस टी हा इथं रद्द होणार आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाला किती प्रमाणात आर्थिक हातभार लागणार. जर हे सगळं समजून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हीच मायबाप कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना इथं कळकळीची विनंती. बघा कास्तकार बांधवांनो, लवकरच केंद्र सरकार शेतीवर लागू केलेला सर्व जी एस टी आता रद्दबातल ठरवणार आहे. आता जी एस टी म्हणजे काय? जी एस टी म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. होय कास्तकार बांधवांनो, जी एस टी नाव आपण ऐकले, पण जी एस टी कसा असतो समजावून सांगतो. समजा शंभर रुपयांची एखादी वस्तू आहे, त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी असेल तर ती वस्तू आपल्याला एकशे अठरा रुपयाला पडत असते. मग आता या परिस्थितीमध्ये विचार करा की जर जी एस टी रद्दबातल ठरवला तर त्या वस्तूची किंमत त्या तुलनेत कमी होणार आणि जर शेतीवर लागणारा जी एस टी कमी झाला तर जर रक्कमच कमी झाली तर शंभर टक्के आपल्याला फायदा होणार, याबद्दल शंका नाही. आता समजून घेऊयात की या ठिकाणी शेतीवर कुठं कुठं जी एस टी लागत होता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण काय करूयात, पेरणीपासून शेवटपर्यंत बघूयात. जर पेरणीचा विचार केला तर पेरणीला आपण काय आणतो, उदाहरणार्थ सोयाबीन, सोयाबीनचं बीज, याच्यावर जी एस टी असतो का? नसतो, सोडून द्या. खत, खतावर जी एस टी असतो का? यस, खतावर जी एस टी असतो. किती टक्के? पाच टक्के. म्हणजे हजार रुपयाची गोणी असेल तर पाच टक्के जी एस टी म्हणजे पन्नास रुपये तुम्हाला हे स्वतःच्या खिशातून द्यावे लागतात, ते सरकारला जातात. पण जर सरकारने इथं खतावरचा जी एस टी जर शून्य केला तर हे पन्नास रुपये काय होणार, डायरेक्ट कास्तकार बांधवाच्या खिशात राहतील, कारण पन्नास रुपयानं खत इथं स्वस्त होणार. दुसरी गोष्ट, आता येऊ तर आपण समजा आपण बियाणं या ठिकाणी पेरलं आणि त्यातून आता आपलं रो त्या ठिकाणी अंकुरले, मोठं झाले, तर सोयाबीनवर आपण फवारणी करतो, तणनाशक आहे, त्यानंतर अळीसाठी वगैरे कीटकनाशक. तर तणनाशक आणि कीटकनाशकावर टॅक्स लागतो का? यस, जी एस टी लागतो. जवळपास असं मानलं जातं की बारा टक्केच्या आसपास जी एस टी. म्हणजे उदाहरणार्थ सांगतो बरं का तुम्हाला, समजा आता आपण पकडू ओडिसी, ओडिसी हे तणनाशक आहे, चार हजाराच्या आसपास पकडू तात्पुरतं, तर याच्यावर बारा टक्के जर जी एस टी असेल तर बारा गुणिले चार म्हणजे जवळपास चारशे ऐंशी रुपये तुम्हाला या ठिकाणी जे आहे तर जी एस टी द्यावा लागतो. जर समजा सरकारने जी एस टी तणनाशकाचा झिरो केला तर चारशे ऐंशी रुपयानं हे तणनाशक स्वस्त होणार. कीटकनाशक समजा एक्झाम्पल आपण दोन हजार रुपयाचे कीटकनाशक पकडू, यावर बारा टक्के जी एस टी तर ते दोनशे चाळीस रुपयांत स्वस्त होईल. शेतीयुक्त अवजारे, ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र याच्यावर पण बारा बारा टक्के टॅक्स आहे. म्हणजे जर जी एस टी सरकारनं कमी केलं, जे की आता जवळपास केल्यात जमा असं गृहीत धरून चला, जी आर निघायचं बाकी आहे, तर हे केल्यानं आपल्या सामान्य कास्तकार बांधवाला उत्पादन खर्चात मोलाचं या ठिकाणी सहकार्य होईल, मोलाची बचत होईल. हेच झालं तर मला सांगा, सामान्य कास्तकार बांधवांना आजचे दिन यायला काही वेळ लागणार नाही. म्हणून सरकारच्यांनी एवढीच प्रार्थना आहे, तुम्ही खूप चांगला निर्णय घेणार आहात, पण मला वाटतंय की आपण उशीर करायला नको, लवकरात लवकर या ठिकाणी निर्णय घ्या. कारण अगोदर सोयाबीन, कापूस आणि इतर जे माझे कास्तकार बांधव आहेत ह्यांचं कंबरडं मोडले, उत्पादन खर्च सुद्धा निघन झाले. मग त्यांना कसं आहे की डूबते हुए को तिनके का सहारा, फुल नाही फुलाची पाकळी, जखमीवर तुम्ही लय जबरदस्त इलाज नाही केला तर कमीत कमी थोडासा मलम लावून टाका की ज्यामुळे माझ्या कास्तकार बांधवांना हायसं वाटू शकतंय. तर ही होती मित्रांनो सध्याची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता, सगळ्यात महत्त्वाची अपडेट की शेतीवर जे काही डिपेंडेंट गोष्टी आहेत याच्यावरती लागणारा जी एस टी आता झिरो होणार आहे. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना या पद्धतीने होऊ शकतो शंभर टक्के फायदा. याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ समय आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.